फुटलेली बॅटरी आहे ती.
ती का टाकले बघ.
हा.
नाही शिवलेली बॅटरी नाही ती. थोडी काय तर आहे रे.
ती काय दिसते ना
सॅमसंग.
सर, एक्सप्लेन करा काय आहे त्या.
हे वरचं राहू दे म्हणून टाकला.
या बिया कसल्या आहेत त्या?
ते माहित नाही, टाकलं टाकताना मुलांना बघितलं
धन आहेत ते धन.
नाही बघितलं असेल तर माणूस माहित आहे का?
आहे समोर आहे आणि लगेच आम्ही ते सीसीटीव्ही रेकॉर्डिंग पण घेतलं मशीन त्या ट्रक मारलं बांधलेलं ते त्या माहिती करत आपल्याला.
घेतलं ना, त्याच्या गुन्हा दाखल करता येईल जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत. यायला फोन करायचा.
त्याला पियाला फोन केला की पियाला आता स्वतः माणसावर फोन केला, म्हणून पहिला तुम्हाला फोन केला
नाही
आणि आले
सरांना विचारायला.
नाही, हे हे जर असं काय आहे, भीतीदायक करणं हा सुद्धा अपप्रचार
कर्नाटकात आलेला आहे. बघा ते कर्नाटक खाली बघा की.
नाही, त्याच्यावर काय लिहिलंय ते?
करणं.
काय नाही आले रेकॉर्डिंग आले
माग सर.
कर्नाटक
होय.
काय आहे हा कुठे समाज बांधलेलं
बांधून आणलं इथलं नव्हतं.
ते बघा, कर्नाटक खाली सगळं लिहिलेलं पण.
साहेबांना साहेब काय थोडंसं भान घेऊन आपलं उगाच काय वेगळं वेगळं लागतं, तुम्ही स्वतः बघा म्हणून मग तुम्हाला पहिला फोन केला.
नाही नाही बरं झालं.
साहेब आले.
नमस्कार.
तो कोणा मुलगा या मुलानं बघितलं टाकताना स्वतः मलगुण दादा त्याचं रेकॉर्डिंग पण आहे.
कोण टाकलं?
तो म्हणजे भैया तुमच्या घरावर आहे का आमच्या घरावर आहे? त्यानं लगेच फोन केला.
आता ऐक नाही बघा सर, ते नाही का नाही तिकडनं आले काय ते पुढे टाकले. माझ्या पुतण्यानं बघितलं टाकताना त्याला आणि इकडनं असं निघून गेलं. मी वरच होतो, पुतण्याचा फोन आला ते वर मी लगेच खाली आलो तर बघितलं उघडून हे हे बांधलं. हे असं पण असतंय काय? हा नाही नाही सर
नाही हो नाही, असं असं
तरी आम्ही असं योग्य आहे का?
नाही नाही, एक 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 मिनिट. हे बघा, एकतर असं कुणाच्या घरामध्ये टाकणं आणि भीतीदायक वातावरण तयार करणं हे खरं तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा होतो. आणि जर तुमचा माणूस जर फिर्यादी असेल तर तुम्ही आणि माहीत असेल, कोणी बघितलं असेल तर त्याच्या विरोधात असं आम्हाला भीती दाखवली किंवा असं करणीचा प्रकार काय करण्याचा प्रयत्न केला तर जादू जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखवू शकतो.
हाय हाय गुन्हा दाखल करायलाच लागणार आहे. बघितलं डोळ्या देखत बघितलं आम्ही.
मग आपण सीसीटीव्ही पण घेतल्या टाइमला मलगुण दादा जाताना आपला व्हिडिओ पण आहे
सीसीटीव्ही मध्ये ते दिसतात सुद्धा जाताना इथनं मसुदीतनं.
त्यामुळे कुणी
आणि गुन्हा दाखल करूया आपण, गुन्हा करूया.
करा करा करा.
आणि कुणी आणि कुणी पण करू दे,
सोमणा बाबांचा फोन झाला, बाबा म्हणजे लाईव्ह पंचनामा करायला लावा आणि गुन्हा दाखल करा. म्हणजे आपल्या उमेदवाराच्या उगीच काही नको
कुणी पण करू द्या, हे चुकीचं. आणि मुळात मी तुम्हाला विनंती करेन की समजा काही राजकीय भाग असेल यातला आम्हाला काही फारसं नाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, पण असं करून कुणाचंही वाईट होत नाही, कुणाचं चांगलं होत नाही.
होत नाही.
पण समाजामध्ये अफवा पसरणं, समाजामध्ये गैरसमज पसरणं हे मात्र चुकीचं आहे, कुणी पण करू दे जगातलं.
शंभर टक्के बरोबर.
त्यामुळे अशा प्रवृत्तीला आपण त्याला विरोध केला पाहिजे, त्याला ठाम त्याला पोलिसांनी क- कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि असं कुणी कोण पण उद्या पसरेल. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो तर अननोन असतं, कदाचित राजकीय भाग म्हणून कोणी केला असेल तर त्याला माहिती आहे, पण ते तसं काही कुणाचं तुम्ही भय मनाला लावून घेऊ नका. कायदेशीर बाब करू,
ना
झालं की दंगा केलाय.
पण कुणाचं जगातलं काही तुमचं वाईट होणार नाही.
नाही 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 नाही.